दरम्यान मुख्यमंत्र्यांनी काल बैठकीनंतर पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी नेमकी काय काय माहिती दिली, त्यांनी कोणकोणते मुद्दे मांडले बघूया.
महत्त्वाची मागणी होती कर्जाच्या संदर्भातली, कर्जमाफीच्या संदर्भातली. त्या संदर्भात अल्पभूधारक थकीत शेतकऱ्याच्या संदर्भात सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि सरकारने मान्य केलं आहे की 31 ऑक्टोबरपर्यंत हे कर्ज माफ करण्याच्या संदर्भातली कारवाई केली जाईल. त्याकरता आम्ही एक समिती तयार करतो आहोत, जी समिती या संदर्भात नीट अभ्यास करेल, त्यातनं गरजू शेतकरी वगळला जाऊ नये हे बघेल आणि ज्याप्रमाणे मागच्या कर्जमाफीत काही लोकांनी त्याचा गैरफायदा घेतला तसा गैरफायदा घेता येणार नाही हेही ही समिती याच्यामध्ये बघेल. या समितीमध्ये सरकारचे लोक आणि शेतकऱ्यांचेही प्रतिनिधी असतील आणि त्या माध्यमातून अल्पभूधारक थकीत शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं होईल, जेणेकरून पुढच्या काळामध्ये ते कर्ज घेण्यास देखील पात्र होतील आणि त्यांचा सातबारा कोरा होऊन त्या माध्यमातून ते पुन्हा एकदा या संपूर्ण शेतीच्या नेटमध्ये परत येतील. या ठिकाणी मी सांगितलं पाहिजे की यातले बहुतांश शेतकरी जे आहेत हे 2012 साली थकीत झालेले आहेत आणि 2012 सालापासनं ते या संपूर्ण नेटच्या बाहेर आहेत. काही नंतरचे देखील आहेत, पण सगळ्यात जास्त आकडा हा 2012 सालचा आहे. त्याचप्रमाणे हमी भावाच्या संदर्भात आम्ही हा निर्णय घेतला आहे की हमी भावापेक्षा कमी भाव देणं हा फौजदारी गुन्हा आम्ही करू आणि जुलैच्या अधिवेशनामध्ये त्या संदर्भातलं विधेयक हे राज्य सरकारच्या वतीनं मांडलं जाईल. त्याचप्रमाणे राज्य कृषी मूल्य आयोगाचं गठन हे करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि एक महिन्याच्या आत राज्य कृषी मूल्य आयोगाचं गठन हे केलं जाईल. दुधाचे जे भाव आहेत याही संदर्भात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि वाढवण्याच्या संदर्भातलं क्वांटम काय असेल, त्याची किंमत काय असेल या संदर्भात 20 जूनपर्यंत निर्णय केला जाईल. सरकार, दूध संघ आणि शेतकरी प्रतिनिधी असं मिळून याची पॉलिसी ठरवतील आणि शेतकऱ्याला वाढीव भाव मिळेल या संदर्भातला निर्णय हा 20 जूनपर्यंत केला जाईल. त्यासोबत एक विषय अजून समोर आलेला आहे की अनेक वेळा शेतकऱ्याला दुधाचे पैसे मिळत नाहीत आणि ग्राहकाला खूप जास्त किमतीत दूध घ्यावं लागतं, म्हणजे ग्राहकाचंही नुकसान होतं आणि शेतकऱ्याचंही नुकसान होतं आणि मधली साखळी ही जास्त त्याच्यामध्ये नफा कमवते. त्यामुळे या दुधाच्या भावाच्या संदर्भात एक इंडिपेंडंट रेग्युलेटर नेमता येईल का याचा देखील सरकारच्या वतीनं विचार केला जाईल आणि ग्राहकाला जे काही पैसे द्यावे लागत आहेत त्यातला जास्तीत जास्त हिस्सा शेतकऱ्याला कसा मिळू शकेल आणि जर शेतकऱ्याकडनं कमी पैशात दूध विकत घेतलं जात आहे तर मग ग्राहकालाही त्याचा फायदा कसा मिळेल या संदर्भातला या रेग्युलेटरच्या माध्यमातून प्रयत्न केला जाईल. तशा प्रकारचा विचार देखील आज समोर आलेला आहे. विजेचं जे वाढीव बिल आहे त्याचा देखील राज्य सरकार पुनर्विचार करणार आहे आणि त्यासोबत थकीत बिलाच्या संदर्भात व्याज आणि दंडव्याज हे त्या ठिकाणी माफ केलं जाणार आहे. त्याची आम्ही योजना आणतो आहोत आणि त्या योजनेच्या अंतर्गत हप्त्या हप्त्याने हे जे काही वीज बिल आहे ते वसूल केलं जाईल. त्या संदर्भातली सवलत जी आहे ती शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय हा देखील आज या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्यासोबत वेअरहाऊसिंग आणि शीतसाखळी कोल्ड स्टोरेज याची देखील चेन मोठ्या प्रमाणात उभी व्हावी या संदर्भात एकमत झालेलं आहे. आणि हे करत असताना जे FPO आहे त्यांना याच्यात जास्तीत जास्त कसा वाटा देता येईल, त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांच्या माध्यमातून वेअरहाऊसिंग असेल किंवा कोल्ड चेन कशी उभी करता येईल या संदर्भात कारवाई करण्याचं देखील ठरवलेलं आहे. त्याचप्रमाणे नाशिवंत जे फळभाज्या किंवा फळं किंवा भाज्या आहेत याच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात प्रक्रिया उद्योग उभे करण्याच्या संदर्भात देखील आमचं एकमत झालेलं आहे आणि त्याकरता राज्य सरकार सबसिडीवर आधारित योजना ही जास्त प्रकर्षाने त्या ठिकाणी आणेल आणि त्यातनं या पदार्थांना आज प्रक्रिया नसल्यामुळे त्याच्या भावामध्ये जी काही मोठ्या प्रमाणात घट होते किंवा व्यापाऱ्याच्या भरोशावर याचे जे काही भाव राहतात ते राहू नये आणि म्हणून याही संदर्भातला निर्णय हा आम्ही घेतलेला आहे. यासोबत या आंदोलनामध्ये जे काही शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल झाले आहेत ते गुन्हे वापस घेतले जातील, पण त्यासोबत जे गुंड आहेत, ज्यांनी लूटमार केलेली आहे, जे शेतकरी नाही आहेत, असेही काही लोक हे याच्यामध्ये सापडलेले आहेत, त्या लोकांवरचे गुन्हे मात्र परत घेतले जाणार नाहीत. शेतकरी असेल आणि शेतकऱ्यांनी आंदोलनात सहभागी झाला असेल, त्यात काही त्यांनी केलं असेल तर तो गुन्हा निश्चितपणे परत घेतला जाईल.
काल एक अशी माहिती मिळाली होती की अशोक मोरे नावाचे एक शेतकरी आहेत जे या सगळ्या आंदोलनाच्या दरम्यान त्यांना हार्ट अटॅक आला आणि ते वारले, तर त्यांना देखील सरकारच्या वतीनं मदत करण्याचा निर्णय हा आम्ही घेतलेला आहे. यासोबत मायक्रो फायनान्समध्ये देखील काही अडचणी या शेतकऱ्यांनी समोर आणलेल्या आहेत. त्या संदर्भात काही राज्यांनी काही निर्णय देखील केलेले आहेत. त्या निर्णयांचा अभ्यास करून मायक्रो फायनान्स कंपन्यांना शेतकऱ्यांना त्रास देता येणार नाही, त्यांना लुटता येणार नाही, या संदर्भातही उचित कारवाई जी आहे ती राज्य सरकारच्या वतीनं केली जाईल. या सर्व मुद्द्यांवर आम्ही एकमत केलेलं आहे आणि या संदर्भात सगळा कार्यक्रम आम्ही टाइम बाउंड ठरवलेला आहे. राज्य सरकार पूर्णपणे सकारात्मक आहे. याच्या व्यतिरिक्तही जे मुद्दे असतील त्याच्यावर देखील आम्ही भविष्य काळामध्ये शेतकऱ्यांशी निश्चितपणे चर्चा करत राहू. शेतकऱ्यांसोबत राज्य सरकार यापूर्वी राहिलेलं आहे. मला हे सांगितलं पाहिजे की आमचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत या सरकारने केली आहे. जुन्या सरकारच्या 15 वर्षामध्ये थेट मदतीपोटी 4-4.5 हजार कोटी रुपये दिले. आम्ही 12,000 कोटीपेक्षा जास्त आणि जर काही बाकी गोष्टी जर आम्ही ॲड केल्या तर 15,000 कोटीपेक्षा देखील जास्त आम्ही मदत ही शेतकऱ्यांना केलेली आहे. विम्याच्या संदर्भातही गेल्या सरकारपेक्षा जास्त मदत आम्ही केवळ 2च वर्षामध्ये शेतकऱ्यांना केलेली आहे. ड्रीप इरिगेशन असेल, मायक्रो इरिगेशन असेल, या संदर्भातल्या योजना देखील सरकारने तयार केल्या आहेत आणि गेल्या सरकारचेही जे पैसे आहेत, जे 3 वर्ष त्यांनी शेतकऱ्याच्या थकीत ठेवले होते, ते या सरकारने दिलेले आहेत. अनेक योजना शेतकऱ्यांकरता या सरकारने तयार केल्या आहेत. विशेषतः जलयुक्त शिवारसारख्या योजनेमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्याचा लाभ होतो आहे आणि त्याचसोबत आता आम्ही सोलर फीडरची योजना आणतो आहे की ज्या माध्यमातून शेतकऱ्यांना 12 तास शाश्वत वीज देता आली पाहिजे. त्या संदर्भातली कारवाई देखील आम्ही आता त्याला मान्यता दिली आहे, त्याचा पायलट प्रोजेक्ट तयार करतो आहोत आणि एकूण पुढच्या भविष्यात देखील राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी पूर्णपणे उभी राहील. <clears throat> काही राजकीय पक्ष हे याच्यामध्ये राजकारण आणायचा प्रयत्न करतायत, पण मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये राजकारण न आणता सर्वांनी शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहे. मी शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींचे देखील आभार मानतो की एक सकारात्मक चर्चा आज त्यांनी या ठिकाणी केली आणि ती सकारात्मक चर्चा करून त्यांनी हा संप मागे घेण्याच्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे.